सोलापूर <्क्णारा> जिल्ह्याचे पालकमंत्री त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री या ठिकाणी आज पालखी तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी आलेले आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नक्की त्यांच्या भावना काय नमस्कार आपण तुकाराम महाराज पालखी सोहळ्याला या ठिकाणी आज आलेले आहात नक्की काय भावना आहेत आपण स्वतः जाऊन तळांची पाणी करतायत त्याच पद्धतीनं आपल्या जातीनं या सर्व गोष्टींवर लक्ष आहे वारकऱ्यांसाठी आपण या ठिकाणी विशेष प्रयत्न करून या ठिकाणी निवारा केंद्र सुद्धा आपण केंद्र केलेलं आहे यामध्ये संपूर्ण प्रकारच्या सोयी सुविधा या ठिकाणी दिसत आहेत वारकरी सुद्धा या सेवांचा लाभ घेत आहेत एकंदरीत आपण या ठिकाणी आज धावती भेट घेत आहात नक्की काय प्रयोजन आहे आणि काय चर्चा झाली हा पालखी सोहळा चालू असतो त्या सोहळ्यासाठी आलेल्या भाविकांच्या सोयी सुविधा मिळाव्यात हा पालखी सोहळा आनंदाने उत्साहन व्हावा याच्यामध्ये अडचणी मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित सगळ्याच चर्चा सूचना दिलेल्या आहेत सुविधा या सुविधा चांगल्या पद्धतीने होत आहेत त्याचा किती लाभ होतो

त्याच पद्धतीनं ग्रामविकास मंत्रालयाने यावर्षी अतिशय हिरीने यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि एकूणच आपल्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर असेल आम्ही पंढरपूरचं देखील कव्हरेज केलं कॅव्हरेज तिथला भट्टी सागर होता त्याच पद्धतीने आपण स्वच्छता मोहीम राबवली त्यावेळेस यांना आणि यांना एक पूर्ण संदेश गेला की वारी स्वच्छता स्वच्छता झाली पाहिजे आरोग्याची झाली पाहिजे या प्रति याबद्दल या आपल्या नक्की प्रतिक्रिया काय आहेत आणि कसं वातावरण असतात निर्मल वारीची संकल्पना आहे आरोग्यदायक वारीची संकल्पना आहे आणि ही संकल्पना आपण राबवतो किंवा आपण सेवेची आपल्याला संधी आहे ही सेवेची संधी आहे